आज आपण स्तनाच्या दुसऱ्या स्टेजमधल्या म्हणजे स्टेज टू ब्रेस्ट कॅन्सर ज्याला म्हणतो अशा कॅन्सरविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Kiran Bagul, cancer surgeon. ज्यावेळी स्तनातली गाठ ही पाच सेंटीमीटर पर्यंत वाढलेली असते, म्हणजे स्तनाचा स्टेज वन कॅन्सर म्हणजे दोन दोन सेंटीमीटरपेक्षा कमी साईज आणि स्टेज टू म्हणजे दोन सेंटीमीटर ते पाच सेंटीमीटर, तर अशा पाच सेंटीमीटरपर्यंतच्या स्तनाच्या गाठी आणि बगलेमधले असणारे लिम्फ नोड्स एवढाच आजार असेल तर त्याला स्टेज टू कॅन्सर म्हणायचं आणि शरीरात पसरलेला नसावा. तर ह्या स्टेज टू कॅन्सर डिटेक्ट होण्यासाठी बऱ्याच वेळेला स्त्रियांना आपल्या स्तनामध्ये अशी गाठ हाताला लागते. ती गाठ बऱ्याच वेळेला दुखत नाही, जस्ट काही काही वेळेला छोटी गाठ असते आणि ती हळूहळू काही महिन्यात वाढत जाते आणि त्यावेळी स्त्रिया डॉक्टरांकडे येतात. तर अशा न दुखणारी स्तनातली गाठ, हळूहळू वाढणारी गाठ हे स्तनाचा कॅन्सर असू शकते. तर ह्या अशा स्टेज टूमधला कॅन्सर निदान होण्यासाठी आम्ही सुरुवातीला सोनोग्राफी करतो, मॅमोग्राफी करतो. त्या गाठीची साईज कळते, एकापेक्षा जास्त गाठी आहेत का ते कळतं, बगलेतल्या लिम्फ नोड्सचं तपासणी होते आणि शरीरात कुठे आजार आहे का बघण्यासाठी सी टी स्कॅन केला जातो. तर अशा तपासण्यांमध्ये तो कॅन्सर निदान होतो. त्याचबरोबर त्याची बायोप्सी घेतली जाते, छोटीशी निडल टाकून छोटासा पीस काढून आम्ही तपासणीसाठी पाठवतो आणि त्यात तो कॅन्सर आहे असं निदान होतं. दुसऱ्या स्टेजच्या स्तनाच्या कॅन्सरची उपचार पद्धती म्हणजे एकतर ऑपरेशन करता येतं, काही वेळेला आधी किमोथेरपी देऊन मग ऑपरेशन करता येतं. तर ह्या दोन्हीसाठी पेशंटचं सिलेक्शन करायला लागतं. काही पेशंटची गाठ जरी पाच सेंटीमीटरपेक्षा कमी किंवा तीन किंवा चार सेंटीमीटर असली पण त्यांचं स्तनाचा आकार जर छोटा असेल तर त्या स्तनाच्या आकाराच्या मानाने ती गाठ मोठी असते, त्याला आम्ही लार्ज ऑपरेबल ब्रेस्ट कॅन्सर म्हणतो. अशा स्त्रियांना जर स्तन वाचवण्याचं ऑपरेशन त्यांनी ऑप्ट केलं तर आम्ही आधी अशा स्त्रियांना किमोथेरपी देतो. किमोथेरपीने त्या स्तनाची गाठ छोटी होते, त्याचा आकार कमी होतो आणि छोटं ऑपरेशन करून ती गाठ काढता येते आणि स्तन वाचवता येतं. काही स्त्रियांचा स्तनाचा आकार मोठा असतो, त्यामुळे ती चार ते पाच सेंटीमीटरची गाठ पण वेगळी काढून स्तन वाचवता वाचवण्याचं ऑपरेशन करता येतं. काही स्त्रिया संपूर्ण स्तन काढून टाकण्याचा शस्त्रक्रिया घेण्याचा निर्णय घेतात, त्यांना आम्ही संपूर्ण स्तन काढून टाकतो. त्याचबरोबर बगलेमधले जे नोड्स असतात, लिम्फ नोड्स, ते जर हाताला लागत नसले तर आम्ही आधी ती ब्लू डाय, ज्याला म्हणतो आम्ही सेंटिनल नोड बायोप्सी, ती ब्लू डाय आणि एक रेडिओ ॲक्टिव्ह डाय इंजेक्शन देऊन त्या नोड्समध्ये ते ब्लू डाय जाते आणि ते नोड्स आम्ही तपासणीसाठी काढून पाठवतो. जर त्या नोड्समध्ये आजार असेल तर बाकीचे बगलेतले नोड्स काढतो, जर आजार नसेल तर बाकीचे नोड्स काढण्याची गरज नसते. अशाने ऑपरेशनचा विस्तार छो थोडा कमी करता येतो. काही स्त्रियांमध्ये गा गाठ मोठी असली तर ती काढून आम्ही तिथे प्लास्टिक सर्जरी करतो. म्हणजे पाठीकडची जी स्किन आणि मसल असते, जेवढा ऑपरेशनचा एरिया आहे तेवढ्या साईजची स्किन आणि मसल आणि चरबी काढून ती फिरवून आणून स्तनात ठेवतो. सो अशाने स्तनाचा आकार मेंटेन राहतो. ज्या स्त्रियांना स्तन वाचवलेलं आहे अशा स्त्रियांना ऑपरेशननंतर रेडिएशन द्यायला लागतं, तर ती ट्रीटमेंट आपण त्याच्याबरोबर करतो. आणि बऱ्याच अशा स्त्रियांना पाच सेंटीमीटरपर्यंतचा गाठ असेल तर किमोथेरपी पण द्यायला लागते. तर असं ऑपरेशन, किमोथेरपी, रेडिएशन थेरपी आणि हॉर्मोन थेरपी असते. हॉर्मोन थेरपी अशा स्त्रियांना देतो ज्यांचा cancerमध्ये हॉर्मोनच्या रिसेप्टर्स पॉझिटिव्ह असतात, जे आम्ही आमच्या पॅथॉलॉजी रिपोर्टमध्ये कळतं. तर अशा सिक्वेन्सने हा ट्रीटमेंट देऊन आजार ट्रीट करता येतो. स्टेज टू cancer हा तसा ऑलमोस्ट बरा होण्यासारखा आजार आहे. नव्वद ते ब्याण्णव टक्के सक्सेस रेट असतो अशा स्त्रियांच्या ट्रीटमेंटमध्ये आणि बऱ्याच वेळेला आजार परत येण्याची रिस्क बऱ्यापैकी कमी असते. त्यामुळे संपूर्ण ट्रीटमेंट देऊन हा स्टेज टू ब्रेस्ट कॅन्सर पूर्ण बरा करता येतो. तुम्हाला याविषयी काही आणि प्रश्न असले किंवा काही कॉमेंट असल्या तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.